जरांगे पाटलांच्या आंदोलनाच्या पार्श्वभूमीवर obc समाज सुद्धा आक्रमक झालाय. जरांगेंच्या ओबीसीतून आरक्षणाच्या मागणीविरोधात आज राज्याच्या दोन महत्वाच्या शहरात महत्वाच्या घटना घडत आहेत. त्यातली पहिली घटना ही पुण्यात घडते. पुण्यात आंदोलक laxman hakeंनी महत्वाची बैठक बोलावली असून त्याची सुरुवात झाली. त्यात जरांगे पाटलांच्या आंदोलनाची पार्श्वभूमी हा ही बैठक आहे. तर दुसरी घटना ही राज्याची उपराजधानी नागपुरात घडते. तिथे राष्ट्रीय obc महासंघाच्या माध्यमातून साखळी उपोषण सुरू करण्यात आलंय. यात भारतीय जनता पक्षाच्या आमदारांनी सहभाग नोंदवलाय. त्याच पार्श्वभूमीवर आपण या दोन्ही घटनांचा आढावा घेणार आहोत आणि पाहणार आहोत की obc संघटनांमध्ये सध्या काय सुरू आहे, साखळी उपोषणात भाजपचे कुठले आमदार बसलेत आणि obc आंदोलनाची दिशा कुठल्या बाजूने चालली आहे. नमस्कार, मी आहे अनिकेत, तुम्ही पाहताय maharashtrabhumi. सर्वात अगोदर थोडक्यात पार्श्वभूमी पाहूयात. गेल्या दोन अडीच वर्षांपासून मनोज जरांगे पाटलांनी आपल्या आंदोलनाच्या माध्यमातून maratha समाजाच्या आरक्षणाची मागणी लावून धरली आहे. मराठ्यांना सरसकट obc प्रवर्गातून आरक्षण देण्यात यावं अशी त्यांची मागणी आहे. त्यासाठी त्यांना maratha समाजातून मोठा पाठिंबा मिळतोय. गेल्या अडीच वर्षात त्यांनी सात वेळा आमरण उपोषण केलं असून आता पुन्हा त्याच मागण्या घेऊन जरांगे पाटील मुंबईत गेले. त्यांनी सध्या मुंबईच्या आझाद मैदानावर त्यांचं उपोषण सुरू केलंय. महाराष्ट्रभरातून हजारो maratha बांधव त्यांना पाठिंबा देण्यासाठी मुंबईत दाखल झालेत. maratha बांधवांनी मुंबई पूर्णपणे जाम केली आहे आणि आज आंदोलनाचा दुसरा दिवस आहे. आज maratha आंदोलकांसोबत मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांच्या अध्यक्षतेखाली स्थापन समिती चर्चा करण्याची शक्यता आहे. पण दुसऱ्या बाजूने मनोज जरांगे पाटलांच्या मागणीला विरोध आणि maratha समाजाला ओबीसीतून आरक्षण नको असा सूर आवळत obc संघटना आक्रमक झाला. दोन दिवसांपूर्वी राष्ट्रीय obc महासंघानं नागपूरमध्ये बैठक घेऊन आरक्षणाच्या संरक्षणासाठी बेमुदत साखळी उपोषणाचा निर्धार केलाय. शनिवारी तीस ऑगस्ट म्हणजे आजपासून सकाळी अकरा वाजेपासून नागपूरच्या संविधान चौकात हे साखळी उपोषण सुरू झालंय. दरम्यान मिळालेल्या माहितीनुसार राष्ट्रीय obc महासंघाकडून विदर्भाच्या अकरा जिल्ह्यात हे साखळी उपोषण सुरू असून पुढचे दहा दिवस सुरूच राहणार असल्याची माहिती मिळते. त्यानंतर आमरण उपोषण आणि मुंबईकडे जाण्यावर निर्णय हा घेतला जाणार आहे. राज्य सरकारनं ठोस आश्वासन दिल्याशिवाय उपोषणात माघार घेणार नाही अशी भूमिका महासंघाकडून घेण्यात आली. obc प्रवर्गात साडेतीनशे जाती असल्यानं maratha समाजाला ओबीसीतून आरक्षण देणं शक्य नाही असं महासंघाचं म्हणणं आहे. याशिवाय महत्वाचं म्हणजे ओबीसींच्या आरक्षणाला धक्का लागणार नाही आणि पुरावे कुणबीपत्र मिळणार नाही यावर सरकारनं पुन्हा शिक्कामोर्तब करावं अशी obc महासंघाची मागणी आहे. हे आंदोलन जिल्ह्यांमध्ये पसरवून मुंबईकडे कूच करण्याचा इशारा obc महासंघाचे राष्ट्रीय अध्यक्ष बबनराव तायवडेंकडून देण्यात आलाय. obc समाजाच्या साखळी उपोषणाला सत्ताधारी भारतीय जनता पक्षाच्या नेत्यांनी पाठिंबा दिल्याचं समोर येत आहे, ज्यात माजी मंत्री परिणय फुके आणि आमदार आशिष देशमुख यांचा देखील समावेश आहे. याशिवाय भाजपच्या इतरही काही नेत्यांकडून या उपोषणाला पाठिंबा देण्याची तयारी असल्याची माहिती समोर येत आहे. दुसऱ्या बाजूने पुण्यातही obc नेते आक्रमक झाले. आंदोलक laxman hake आणि मंगेश ससाने यांच्या नेतृत्वाखाली आज बैठक आयोजित करण्यात आली आहे.
obc आंदोलकांनी या बैठकीसाठी राज्यातल्या obc नेत्यांना सुद्धा बोलावलंय. आम्ही हा व्हिडिओ शूट करेपर्यंत बैठक सुरू असून त्यात हाकेंच्या नेतृत्वाखाली आंदोलनाची दिशा काय राहणार याचा निर्णय घेण्यात येणार आहे. obc आरक्षण वाचवण्यासाठी laxman hake स्वतः उपोषण करणार असल्याची माहिती बैठकीतून समोर येते, पण अजून त्यावर कुठलीही अधिकृत प्रतिक्रिया देण्यात आलेली नाहीये. याला अजून माहिती जो देण्यात नाही आल्यामुळे दुजोरा या माहितीला देता येणार नाही. दरम्यान काल हाके यांनी माध्यमांना दिलेल्या प्रतिक्रियेत आपल्या मागण्या बोलून दाखवल्या. त्यात त्यांनी म्हटलंय की आगामी निवडणुकांमध्ये कुणबी आणि maratha कुणबी यांना obc यादीतून वगळण्यात यावं अशी थेट मागणी त्यांनी केलेली आहे. त्यावर माध्यमांकडून मुख्यमंत्री devendra fadnavis यांनी सुद्धा प्रश्न विचारण्यात आला होता. त्यावेळी फडणवीसांनी एक मोठं वक्तव्य केलं की maratha आणि obc दोन्ही समाजाच्या हिताचा विचार शासन करेल, कुणावर अन्याय होऊ करू देणार नाही, होऊ देणार नाही असं देखील त्यांनी सांगितलं. काही दिवसांपूर्वी पार पडलेल्या obc मेळाव्यात सुद्धा त्यांनी प्रो obc भूमिका घेत एक अप्रत्यक्ष इशारा दिला होता. त्यात फडणवीसांशी जवळीक असलेले नितेश राणे, चित्रा वाघ, प्रसाद लाड, प्रवीण दरेकर, संजय किनेगर यांनी मनोज जरांगेवर टीका केली, ज्यात मुख्यमंत्र्यांच्या जवळचे असलेले परिणय फुके आणि आशिष देशमुखांनी obc आंदोलनात सहभाग घेतल्यामुळे आता maratha समाजाला ओबीसीतून आरक्षण देण्याच्या मुद्द्यावर devendra fadnavis नकारात्मक असल्याची चर्चा सुद्धा सुरू आहे. या संपूर्ण प्रकरणावर तुम्हाला काय वाटतं? तुमची प्रतिक्रिया आम्हाला कमेंटच्या माध्यमातून नक्की कळवा आणि maharashtrabhumiच्या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.